जय श्रीमन नारायण खालील दिलेले भाष्य हे श्री रामानुजदास श्रीमान गट्टू गोपाल स्वामी यांनी इंग्रजीत केलेला श्रीमद भगवद्गीतेचा मराठी भावार्थ अध्याय बारा भक्तियोग श्लोक विसावा ये यथोक्तं पर्युपासते श्रद्धनाः मत्परमाः भक्ताः ते अतीव मे प्रियाः गीता आचार्य श्रीकृष्ण परमात्मा अर्जुनासह आपल्या सर्वांना शिकवत आहेत परमात्मा म्हणतात अर्जुना मला प्राप्त करण्याचे जीवनाचे ध्येय अत्यंत सावधगिरीने ठेवणे आणि मला प्राप्त करण्यासाठी इतर कोणत्याही साधनाचा अवलंब न करता मलाच साधन मांडणे याला अमृत समान भक्तियोग म्हणतात म्हणजे माझी प्राप्ती हेच फळ आहे आणि मला ते फळ प्राप्त करण्याचे साधन म्हणून घेणे यालाच भक्तियोग म्हणतात अर्जुना जे भक्त असा भक्तियोग साधतात आणि माझ्यावर पूर्ण श्रद्धेने मी सांगितलेले सर्व गुण जोपासतात आणि मला सर्वोच्च ध्येय मानतात ते मला परमप्रिय आहेत अशा प्रकारे श्रीकृष्ण परमात्मा हे स्पष्ट करत आहेत की सर्वोत्तम तेच भक्त आहेत ज्यांचे मुख्य फळ त्यांना प्राप्त करणे आहे चला तर मग परमात्म्यांच्या शिकवणुकींचे मनन करूया फळाची इच्छा न करता आपली कृती करत राहूया एक एक करून ते सर्व गुण अंगी बांधण्याचा प्रयत्न करूया आणि श्रीकृष्ण परमात्म्यांची प्राप्ती करणे हेच आपल्या जीवनाचे ध्येय ठेवून आपण श्रीकृष्ण परमात्म्यांना प्रिय बनण्याचा प्रयत्न करूया श्रीकृष्ण परमात्मा किंवा श्रीमंत नारायण यांना शरण जाऊन आपले जीवन अर्थपूर्ण करण्याचा प्रयत्न करत असताना आपण श्रीकृष्ण परमात्म्यांचे शब्द जसेच्या तसे श्लोकाच्या रूपात पुन्हा सांगण्याचा प्रयत्न करूया ये तो धर्म्या मृतमिदमोपास श्रद्धाना श्रीमद श्रीमद्भगवद्गीतेचे संपूर्ण सार श्रीकृष्ण परमात्म्यांनी अध्याय अठरा श्लोक पासष्ट ते सत्तरमध्ये आठ गोष्टी करण्यासाठी दिल्या आहेत श्रीकृष्ण म्हणतात जे या आठ गोष्टींचे पालन करतात ते मला आवडतात मी त्या भक्तांचे सर्व प्रकारे रक्षण करीन श्रीकृष्ण परमात्म्यांनी सांगितलेली सर्व भगवद्गीता ऐकल्यानंतर अर्जुन म्हणतो करीशे वचनम तप अर्थात श्रीकृष्णा तुम्ही सांगताल तसेच मी करीन म्हणूनच श्रीकृष्णांनी अर्जुनाला सर्व प्रकारचे यश आणि विजय बहाल केले आहेत परमात्माला आपले वचन देऊया की आपण या आठ क्रिया पाळू परमात्माला हा शब्द देण्यापेक्षा मोठी कोणतीही पूजा तप यज्ञ नाही ह्या आठ क्रियांचा तुम्ही सर्वांनी मनाने विचार करा असे मी म्हणेन अशा प्रकारे आपण श्रीकृष्ण परमात्म्याला आपले वचन देत आहोत आपण सर्वांनी श्रीकृष्णाच्या चेहऱ्याचा आनंद आणि सुख अनुभवूया जय श्रीमन नारायणा ह्या आठ क्रिया खालीलप्रमाणे आहेत हे श्रीमद नारायणा तुम्ही सांगितल्याप्रमाणे मी नेहमी तुमच्यावर चिंतन आणि विचार करीन हे श्रीमंत नारायणा तुम्ही सांगितल्याप्रमाणे मी सदैव तुमचा भक्त असेन हे श्रीमन नारायणा माझी सर्व कृती तुमची सेवा आणि तुमच्या समाधानासाठी करेन हे श्रीमंत नारायणा तुम्ही अनुसरण करायला सांगितल्याप्रमाणे मला खूप विश्वास आहे की मी तुमचा आहे आणि मी नेहमी हात जोडून तुम्हाला नमस्कार करेन आणि तुमची पूजा करेन हे श्रीमन नारायणा मला तुमचे शब्द आठवले मामेकम शरण व्रज जे तुम्ही एकट्याला शरण जायला सांगितले आहे श्रीमंत नारायणा मी एकटाच तुम्हाला शरण जातो हे श्रीमंत नारायणा मला तुमचे मा शुचाह शब्द आठवले की तुम्ही आम्हाला दुःख न करण्याचे आश्वासन देत आहात मी यापुढे शोक करणार नाही हे श्रीमंत नारायणा तुम्ही आमच्यासाठी श्रीमद गीता देऊन आम्हा सर्वांवर कृपा केली आहे आणि आशीर्वाद दिला आहे मी दररोज किमान एक श्लोक वाचण्याचे किंवा ऐकण्याचे वचन देतो हे श्रीमन नारायणा तुम्ही गीता सर्व मानवजातीपर्यंत पोहोचवलीस मी गीतेतील तुमचे दैवी वचन त्या भक्तांपर्यंत पोहोचवण्याचा प्रयत्न करेन जे गीतेला अपरिचित आहे हे श्रीमन नारायणा तुम्ही सांगताल तसेच मी करेन तुमच्या इच्छेप्रमाणे वागेन आणि तुमच्यासाठीच काम करीन श्रीमद नारायणाला आपण वचन देऊयात की दररोज त्यांनी सांगितल्याप्रमाणे आपण आचरण करू हीच एक महान पूजा आहे श्रीमद नारायणा वचनं तव श्रीमद नारायणा मी तुमच्या सूचनेनुसार वागेन ये तो

अतीव मे प्रियाः ॐ ये तु धर्म्यामृतमिदं यथोक्तं पर्युपासते भक्तास्ते भक्तास्तेऽतीव मे प्रियाः